मित्रांनो राम राम. हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, काँग्रेसच्या नेत्यांना झालंय काय सध्या असा प्रश्न पडलाय. काल जे काही सध्या वातावरण चालू आहे आणि एक एक काँग्रेसचे नेता काय काय बरळतो, काय काय वक्तव्य करतो, त्याच्यातून त्यांचीच पोलखोल होते हे पण त्यांना कळत नाही. मित्रांनो, अनेक प्रकरणं सध्या महाराष्ट्रामध्ये उद्भवतात राजकीय स्तरावर. जे काही सव्वीस अकराचा मास्टर माइंड तहवीर राणा याला भारतात आणण्यात यश आलेलं आहे भारत सरकारला. त्याच्याहून यांना आणण्यासाठी आमच्याच सरकारने कशा प्रकारे काम केलेलं आहे, यात तथाकथित मोदी सरकारचा काही हात नाही वगैरे वगैरे ते आपण ऐकलं असेल. कन्हैया कुमार चळलेला आहे, काहीतरी बोललेला आहे तो, पंधरा लाख आले का. गृहमंत्री अमित शहाबद्दल अनेक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेले आहे. आपण बघितलं असेल की जे तुकडे तुकडे गँगचा सदस्य, भारत तेरे तुकडे हो गए इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह म्हणणारा जेनियाचा जेनियामधला एक विद्यार्थी गटाचा नेता, बरोबर आहे की नाही, असा नेता भारत सरकारवर, गृहमंत्र्यांवर किंवा मोदी सरकारवर आरोप करतो, काँग्रेसचा नेता म्हणून काँग्रेसमध्ये गेलेला आहे सध्या. आणि काँग्रेसचे लोक भारत एक संध लावा किंवा भारताची प्रगती व्हावी किंवा भारताबद्दल आत्मीयता वाढावी असं काही वक्तव्य करताना आपल्याला दिसून येत नाही. आणि आपले त्यात हे काँग्रेसचे विधानसभेचे नेते विजय वडट्टीवार ते एक भलतेच बर बरचळलेले आहेत, वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेले आहे. त्याचा संदर्भ दीनानाथ मंगेशकर जे काय हॉस्पिटल आहे पुण्यातलं, त्यात जे काही घटना घडल्या मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी, एका दुर्दैवी मातेचा मृत्यू झाला हलगर्जीपणामुळे म्हणा काय, त्याच्यावर सगळ्या चौकशी चालू आहे. त्या संदर्भात त्यांनी मंगेशकर कुटुंबांना आरोपी केलं. त्यांनी सांगितलं की त्यांचं योगदान काय भारताच्या विकासामध्ये किंवा तमाम गोष्टीमध्ये मंगेशकर कुटुंबाचं योगदान काय आहे, एक गाणं सोडलं तर त्यांचं काय आहे. म्हणजे हे जे काय वक्तव्य आहे त्यांचं वक्तव्य ऐका तुम्ही मित्रांनो, वडेट्टीवारचं मोठं वादग्रस्त वक्तव्य आणि त्यांची जी बोलण्याची टोन आहे ना, म्हणजे अरे रावी किंवा आरोगंट्स जे आपण म्हणतो ना, सत्तेत नाही, सत्तेत जर असतं तर काय केलं असतं माहीत नाही मित्रांनो, परंतु सत्ता नाही आणि पुढं पण येईल का नाही त्याची शाश्वती नाही आहे. असे जर वागले, असे जर त्यांचे वक्तव्य असेल, असं जर त्यांचे वर्तणूक असेल समाज माध्यमामध्ये म्हणा किंवा प्रसार माध्यमामध्ये म्हणा किंवा इतरच समाजामध्ये, तर जनता कशी मतं देणार त्यांना?
बरोबर आहे की नाही? वक्तव्य ऐका मित्रांनो.
ज्या माणसांनी खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीनं जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फा फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचं, हे धंदे बंद झाले पाहिजेत. तर कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलं आहे त्या मंगेशकर फॅमिलीनी? निवळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती.
ऐकलं? <clears throat> हे वडेट्टीवार साहेब आपल्या गान सम्राज्ञी लता मंगेशकर कुटुंबाबद्दल, स्वतः मंगेश लताताईंबद्दल वादग्रस्त वक्तव्य करतो. यांची पात्रता आहे का त्यांच्यावर बोलण्याची? आता माझी पण पात्रता नाही वडेट्टीवारवर बोलण्याची, परंतु एक म्हणण्याचं तात्पर्य, तुम्ही सा-, समाजामध्ये काम करतात, एक राजकीय नेते आहात, म्हणून आपल्याला अधिकार झाला का दुसऱ्या कुटुंबाने काय केलं म्हणून? मी काय केलं देशाबद्दल? ज्यावेळेस आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो मित्रांनो, त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे असतात, ही एक सामान्य मराठी म्हण आहे किंवा प्रत्येकाला माहिती आहे. हे सर्व असून सुद्धा हे लोक असे का बोलतात तेच कळत नाही मित्रांनो. इतकं दुर्दैवी विधान वडेट्टीवार केले आणि वरून अरे रावी की मी ते मागं घेणार नाही वगैरे वगैरे. तुम्ही मागं नाही घेतलं तर काय अजून रसातळाला जाणार आहे, हे की नाही? जे काय दहा पंधरा आमदार निवडून आलेले ते पुढच्या वेळेस येईल का नाही सांगता येत नाही. आणि ज्या प्रकारचे इतरच असं वाटलं होतं का राहुल गांधींनी आता हा आपला पराभवानंतर एक वेगळे स्टँड घेतलेले, नवीन नवीन सदस्य किंवा आपली संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु असे जर तोंडाळ नेते त्यांच्यामध्ये भरलेला असेल तर जनता त्यांच्यापर्यंत कशी येईल? बरोबर आहे का नाही? तुकडे तुकडे गँगचा सदस्य असलेला कन्हैया कुमार काही पण बरचळतो. आणि तहव्वूर राणा काय तहवीर राणा भारतात आला, त्याच्याबद्दल तर जे काही काँग्रेसचे लोक आहे त्यांनी जे जे काही अकलेचे तारे तोडले ना मित्रांनो, लोक विसरले होते. पंधरा वीस वर्ष झाले त्या घटनेला आणि काळाच्या ओघामध्ये जनता विसरून जाते. आणि हा त्या काळातल्या सरकारने काय काय उद्योग करून ठेवलेले, उद्योग म्हणतो मी, आपल्याला माहीत असेल तिथं आपले मुख्यमंत्री त्यावेळचे विलासराव देशमुख त्यांच्या कलाकार पुत्राला घेऊन तिथं गेलेले होते. नंतर त्यांना मंत्री त्याच्यावरून राजीनामा पण द्यावा लागला, आपल्याला माहीत असेल मित्रांनो. जे काही आपले त्यावेळचे गृहमंत्री होते बा, महाराष्ट्राचेच होते, नाव आठवना मला आता, तर ते सुद्धा जे काय एन आयची टीम येणार होती म्हणतात, त्यांच्यामुळे दोन तास त्यांचा त्यांनी हट्ट धरला का त्या एन आयच्या टीमच्या बरोबरच मी सुद्धा मुंबईला येणार, त्या त्यांच्याबरोबर त्या ताजवर उतरणार वगैरे वगैरे. शिवराज चाकूरकर त्या गृहमंत्र्यांचे नाव शिवराज चाकूरकर नाव होतं मित्रांनो. त्या त्यांनी तो हट्ट धरला, त्याच्यामुळे दोन तास त्या अतिरेक्यांनी तिथं ताजवर धुमाकूळ घातलेला आपण बघितलं असेल. अनेक प्रकारचे उदाहरणं त्या काळातल्या काँग्रेसच्या लोकांनी कशा प्रकारे ते प्रकरण हाताळलं. आता एन I एने त्यांनी हे केलेलं आहे, त्यांनी सांगितलं का आमचा प्रयास आहे बुवा, त्यामुळं अमेरिकेतून हा जो काय अतिरेकीचा मास्टर माइंड आहे तो भारतात I N S मदत झाला. ठीक आहे, तुमचं योगदान मान्य आहे सगळ्यांना, पण त्याचबरोबर जे काही लोक त्यात याच्यामध्ये मारले गेले त्याला जबाबदार कोण आहे? तुम्ही नाही का? त्याची पण जबाबदारी स्वीकारायला हवी ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, त्या काळात त्यांनी जे काही थिअरी अवलंबलेली होती, म्हणजे हिंदू दहशतवाद कशा प्रकारे भारतामध्ये फोफावतो आहे याला प्रस्थापित करण्यासाठी, प्रस्तुत करण्यासाठी वेगवेगळ्या क्लिप्ता आपण वापरलेल्या आहे. जे काही समझोता एक्सप्रेस त्यावर हल्ला झाला होता त्या संदर्भात त्यांनी ज्यांनी हल्ला केला त्यांनाच सोडून दिलेले. त्यावेळचे अल्पसंख्याक मंत्री महाराष्ट्राचेच होते ए आर अंतुले. त्या काळात तर महाराष्ट्रातल्या लोकांनी काय काय धुमाकूळ घातलेलं ते सगळं आज उजा उजागर होतं मित्रांनो. म्हणजे मला तेच म्हणायचं की ही आत्ताच्या जनतेच्या विस्मरणात या सगळ्या गोष्टी गेलेल्या होत्या. परत एकदा तुम्हीच त्याला उजागर करण्याचा प्रयत्न करतात आणि काँग्रेसच्या लोकांनी किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी कशा प्रकारे एका धर्माचं एका याच्यासाठी लागून चालून केलेलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी जनतेला छळलेलं आहे, बरोबर आहे की नाही? आपलंच हे करण्यासाठी, आपला उदो करण्यासाठी. आज मोदी सरकारला तुम्ही नावं ठेवता, ठीक आहे ठेवा, तसं काही नाही, तुमचं योगदान असेल त्या मास्टर माइंडला आणण्यासाठी राणाला, पण त्याचबरोबर इतर काही घटना झाल्या त्याला पण जबाबदार आम्हीच आहोत हे सांगण्याचं तात्पर्य धाडस आहे का तुमच्यामध्ये? ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे मंगेशकर कुटुंबावर आरोप करणं सोपं आहे हो, त्यांनी काहीच केलं नाही देशासाठी, आहे का नाही? पूर्ण जगामध्ये भारताचं नाव लताताईंनी केलेलं ते दिसत नाही त्यांना. भलं त्यांचं शिक क्षेत्र वेगळं असेल, तुमचं राजकीय क्षेत्र आहे की त्यांचं काय क्षेत्र आहे, पण त्या त्या क्षेत्रामध्ये ते टॉपवर गेलेलं आणि त्यांनी त्याच्यात त्यामधून त्यांनी भारताचं नाव रोशन केलेलं हे दिसलं नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही? फक्त सगळ्यात महत्त्वाचं दुःख काय माहिती आहे मित्रांनो, मंगेशकर कुटुंबांचं आणि नरेंद्र मोदींचं जे काही कौटुंबिक सौख्य सख्य आहे, त्यांना मो-, मोदींबरोबर मोदींबद्दल जिव्हाळा आहे मंगेशकर कुटुंबांना, ही त्यांना खटकणारी गोष्ट आहे. म्हणून सगळ्यात मोठा द्वेष हे काँग्रेसचे लोक मंगेशकर कुटुंबाचं करतात. आता नाव त्याला त्या हॉस्पिटलला दीनानाथ मंगेशकर दिलं असेल, पण ते काय मॅनेजमेंट त्यांच्याकडे तर नसेल ना, किंवा ते सगळं ते बघत नसेल ना, कोणता सगळ्या गोष्टी तर ते हँडल करत नसेल ना, फक्त नाव असेल किंवा मॅनेजमेंटमध्ये थोडासा त्यांचा हिस्सा असेल किंवा त्यांना थोडासा फायदा मिळवून देण्यासाठी मंगेशकर कुटुंब कुटुंबाने थोडंसं आपलं नाव वापरलं असेल, आपली ओळख वापरली असेल, या व्यतिरिक्त तिथं काय त्यांचं. तरीसुद्धा या सगळ्या घटनेला मंगेशकर कुटुंब जबाबदार आहे हे सांगणं म्हणजे याचा हा आरोप लावणं थोडा अतिशयोक्तीच वाटतो मित्रांनो. वाईट वाटलं की ज्या मंगेशकर कुटुंबाबद्दल भारताच्या भारतातील लोकांच्या मनामध्ये अत्यंत प्रेम आहे, अत्यंत जिव्हाळा आहे, आहे की नाही? म्हणजे अनेक असंख्य लोकांनी तर त्यांना बघितलं नसेल, परंतु त्यांच्या आवाजावर, त्यांच्या याच्यावरच असंख्य लोकांनी प्रेम केलेलं आहे. त्या प्रेमाच्या प्रेमाला तुम्ही धक्का देतात, त्याला बोट लावतात आणि त्यामुळे तुमच्याबद्दल त्यां लोकांबद्दल लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल द्वेष होणार आहे, त्यांच्याबद्दल नाही होणार. तुमच्या मनात आकस असू द्या, राग असू द्या, पण तुम्ही ते व्यक्त का होतात प्रसारमाध्यमांशी? तुम्हाला माईक आला जवळ, प्रश्न विचारला म्हणून काही पण बडबडायचं का? आपण ह्या रसातळाला काय आला? आपला पक्ष एक काळ साठ पन्नास साठ वर्ष देशावर सत्ता करत होते, प्रत्येक राज्यामध्ये सत्ता होती. असं असून सुद्धा आपला पक्ष ह्या स्थितीला का आला याचं आत्मचिंतन करण्याऐवजी किंवा ज्या काही चुका झाल्या त्या दुरुस्त करण्याऐवजी काही पण बारतळायचं. जे लोकांच्या प्रेमाचे स्थान आहे किंवा लोकांच्या मनावर ज्यांनी राज्य केले अशा व्यक्तींबद्दल तुम्ही जर दूषित बोलत असेल, चुकीचं बोलत असेल, द्वेषमूलक बोलत असेल तर जनता विसरणार नाही. म्हणून ह्या लोकांनी थोडंसं आपल्या तोंडावर आवर घालायला पाहिजे. वाईट वाटलं कुटुंब मंगेशकर कुटुंबाबद्दल काँग्रेसच्या नेत्यांमध्ये मनामध्ये असलेला द्वेष या निमित्त उघड झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, पटतं का मंगेशकर कुटुंबाबद्दल जे काय वडेट्टीवार बोलले ते? व्यक्त व्हा मित्रांनो. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.